Artificial intelligence is impacting the world like never before.
काळ्या आईची मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
सागरे मग प म ध प नि नि सा, सा रे नि ध म प ग म ग रे सा रे नि सा.
मनाशी ध्यास घेऊन आज तुडव वाट तू, चोखून दे र तुझ तू सार, तुडव वाट तू.
धगधगता श्वास आता बेभान पेटू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पायाखाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणजन.
सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी.
असलेले व्यक्तिमत्व कैलासवासी स्व.अनिलराव सणस उर्फ आण्णा यांच्या 10व्या पुण्य स्मरणानिमित्त या ठिकाणी जमलेलो आहोत.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज दावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
मध्ये या सणस परिवाराने जर पुढाकार घेतला जर नसता तर इथे शाळा उभाच राहिली नसती. माझे कर्मवीर अण्णा इथपर्यंत या गावापर्यंत पोहोचलेच नसते. आणि ही रयतेची गोरगरिबांची शाळा जर इथं काही उभा राहिली नसती तर हे जे गाव आहे, हा जो परिसर आहे, मी म्हणतो तब्बल 50 वर्ष मागे भूतकाळात गेला.
आज या ठिकाणी आपण प्रथमतः AIचं आपण उद्घाटन प्रयोगशाळेचं केलेलं आहे. वास्तविक पाहता आपण रयतच्या प्रयोगशाळा बघितलं की एक वर्ग खोली आणि त्यामध्ये कडेने मांडलेले सगळे मिळालेले कॉम्प्युटर्स.
मान्यता आणि ते काम पूर्णत्वास त्यांनी नेलं. काही माणसं अशी असतात की एखादं काम हातात घेतल्यानंतर ते संपेपर्यंत हातातून सोडत नाही. आपलं तसं होत नाही विद्यार्थी मित्रांनो. आपण एखादं काम हातात घेतो आणि वेळ गेली, तो समोरचा माणूस गेला की त्याला सोडून देतो, दुसरंच काम हातात घेतो. या लोकांचं असं नाही. ताईंनी प्राथमिक शाळेचा प्रश्न मार्गी लावलाच, तर त्यांनी मागच्या वर्षी ठरवलेलं होतं, जून जुलैमध्ये रयत शिक्षण संस्थेच्या धोरणामध्ये असं ठरवण्यात आलं की AI ही प्रयोगशाळा झाली पाहिजे, AIच्या प्रयोगशाळा प्रत्येक शाळेत झाल्या पाहिजेत. हे जनरल बॉडीमध्येच मोठ्या साहेबांनी पण सांगितलेलं होतं आणि कदाचित तोच धागा पकडून त्यांनी हे काम सुरू केलं आणि आज AIची प्रयोगशाळा या AIची लॅब, सुसज्ज अशी लॅब उभी राहिलेली आहे बाळांनो तुमच्यासाठी. या लॅब हायस्कूलच्या लेवलला माझ्या माहितीप्रमाणे एवढ्या परिसरामध्ये फिरतो मी की सेपरेट AIची लॅब कुठं दिसली नाही अजून. इथं ती पाहण्यात आली. साधारणपणे 22-23 लाखापर्यंत तो खर्च केलेला आहे ताईंनी. जी मोठी माणसं असतात ती खरंच मोठी असतात, ती कुठं त्यांचं मोठेपण भाषेतून शब्दातून सांगण्याची काही गरज नसते, ते त्यांच्या कार्यातून करत असतात. त्यांचं कार्य न झाकण्यासारखं आहे. या विद्यालयासाठी फार मोठं योगदान सणस कुटुंबियांचं तर आहेच.
ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, त्यांचे विद्यालयामार्फत आभार. आणि ज्यांच्या भाषणाने जवळजवळ 40 मिनिटं आपले विद्यार्थी आणि आपण सर्वजण स्तब्ध झालो होतो, असे आजचे प्रमुख वक्ते प्रशांत खामकर सर, ज्या सणस कुटुंबियामुळे आपल्याला या बहु वास्तूमध्ये शिकण्यास मिळते, सर्वांच्या एक पाऊल पुढे जाण्याचे भाग्य मिळणारे माझे सर्व भाग्यवान विद्यार्थी यांचे मी कौतुक करते आणि मान्यवरांच्या परवानगीने हा कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करते.